आणि doctor Babasaheb Ambedkar matric pass झाल्यानंतर केळुसकर गुरुजींनी त्यांना हा ग्रंथ भेट म्हणून दिलेला होता. आणि हा जो ग्रंथ होता, हा ग्रंथ होता बुद्धचरित्र. हा ग्रंथ लिहिण्याच्या पाठीमागे एक वेगळा इतिहास आहे. ज्यावेळेस भारतीय संविधान सभेमध्ये काश्मीरला विशेष दर्जा देण्याचा विषय पुढे आला, त्यावेळेस मौलाना हसरत मोहानी यांनी असं म्हटलेलं होतं की जर काश्मीरला विशेष दर्जा देत असाल तर तुम्हाला भारतातल्या एका राज्याला आणखीन विशेष दर्जा दिला पाहिजे, आणि ते राज्य होतं बडोदा. कारण भारतामधलं एकमेव असं राज्य होतं जे राज्य कल्याणकारी राज्य म्हणून ओळखलं जात होतं. आणि या कल्याणकारी राज्याच्या पाठीमागे एक वेगळा इतिहास होता आणि त्या इतिहासाचं कारण म्हणजे हे बुद्धचरित्र आहे. हे बुद्धचरित्र लिहिण्यासाठी केळुसकर गुरुजींना दोन राजांनी सांगितलेलं होतं, कारण त्या राज्यांना आपलं राज्य कल्याणकारी राज्य म्हणून उभं करायचं होतं. बुद्धाची मूळ फिलॉसॉफी ही कल्याणकारी आहे आणि ती मानवतेच्या कल्याणाची आहे. आणि म्हणून राजर्षी शाहू महाराज आणि सयाजीराव गायकवाड महाराज या दोन राजांनी केळुसकर गुरुजींना असं सांगितलं की बुद्धाच्या कालखंडामध्ये कल्याणकारी राज्याची कल्पना होती, हे आम्ही फक्त ऐकलेलं आहे, आम्हाला ते त्याच्यामध्ये संशोधन करायचं आहे. आणि मग या दोन राजांनी सांगितल्यामुळे केळुसकर गुरुजींनी संशोधन सुरू केलं आणि केळुसकर गुरुजींनी बुद्धचरित्र लिहिलं आणि हेच बुद्धचरित्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हातामध्ये आलं. बाबासाहेब आंबेडकरांनी हे बुद्धचरित्र वाचलं आणि त्यांच्यावरती बुद्धाचा प्रभाव पडला. याचा परिणाम काय झाला? याचा परिणाम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यावरती असा झाला की ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परदेशामध्ये शिक्षणासाठी गेले, त्यावेळेस परदेशामध्ये ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकर त्यांचं संशोधन करत होते त्यावेळेस जगामध्ये एक वेगळी क्रांती घडत होती आणि क्रांती होती रशियन राज्यक्रांती. 1916ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस अमेरिकेमध्ये शिक्षण घेत होते त्यावेळेस 1917च्या कालखंडामध्ये ही रशियन राज्यक्रांती घडत होती. आणि रशियन राज्यक्रांतीवरती आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की डाव्या विचारधारेचा प्रभाव होता. जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हातामध्ये हे बुद्धचरित्र आलं नसतं तर कदाचित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्क्सवादाकडे वळले असते असं देखील म्हटलं जातं. कारण बाबासाहेब आंबेडकरांना देखील या देशामध्ये क्रांती अपेक्षित होती, पण त्या क्रांतीचा धागा काय असावा याचा विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करत होते. आणि म्हणून 1916ला ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांचा कास्ट इन इंडिया नावाचा एक शोधनिबंध अमेरिकेच्या गोल्डन वायझरच्या परिषदेमध्ये सादर केला, त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की भारतामधली सगळ्यात मूळ अडचण काय आहे, मूळ प्रॉब्लेम काय आहे, तर ती इथली जाती व्यवस्था आहे. आणि मग ही जाती व्यवस्था जोपर्यंत संपुष्टात येणार नाही तोपर्यंत मानवतेचं आणि कल्याणकारी राज्य या देशामध्ये निर्माण होणार नाही असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर क्रांतीचे दोन पर्याय होते. एक म्हणजे बुद्धाची क्रांती होती आणि दुसरं म्हणजे मार्क्सची क्रांती होती.
पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटत होतं की क्रांती ही रक्ताचा एक थेंबही न सांडता झालेली पाहिजे आणि म्हणून रक्ताचा एक थेंबही न सांडता जी क्रांती बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित होती ती क्रांती बुद्धाच्या तत्वज्ञानाची होती आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर कुठेतरी बुद्धाच्या तत्वज्ञानाला फॉलो करायला लागलेले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आणखीन एक असं वाटत होतं की जर अशा पद्धतीनं राजकीय क्रांती झाली तर ही राजकीय क्रांती दीर्घकाळ टिकणार नाही आणि याचाही अभ्यास बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला होता की ज्या पद्धतीनं रशियाची राज्यक्रांती झालेली आहे त्या पद्धतीनं जर भारतामध्ये राज्यक्रांती झाली तर ती राज्यक्रांती दीर्घकाळ टिकून राहणार नाही. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रशियन राज्यक्रांतीचा जग पुरस्कार करत असताना बाबासाहेब आंबेडकरांनी ती क्रांती नाकारली.